म्हणतात सरकारी नोकऱ्यांमध्ये जा. तीन भाषणं आहेत त्यांची, त्याच्या मोक्याच्या जागा पटकवा. हे म्हणत असताना बाबासाहेबांचं त्या भाषणातले दोन वाक्य फार महत्त्वाचे आहे. ते म्हणतात की इतरांच्या मनातील असमानतेची भावना, तुच्छतेची, आपल्या प्रती असलेली तुच्छतेची भावना जर नष्ट करायची असेल तर तुम्ही सरकारी नोकऱ्यांमध्ये जा. ब्राह्मणां, दुसरं वाक्य आहे त्याच भाषणात, ब्राह्मणांचं महत्त्व यासाठी आहे की ते सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे. म्हणजे काय की तुम्ही सरकारी, त्या काळात ब्राह्मण काही श्रीमंत होते का? पण तो शासन प्रशासनामध्ये जो समाज असतो त्याची ऊर्जिता अवस्था होते, हे त्यांनी ओळखलेलं होतं. हा समाज जसा शासन प्रशासनामध्ये जाईल, सरकारी नोकऱ्यांमध्ये जाईल, त्याची इमेज डेव्हलप होईल. त्यांनी एक उदाहरणसुद्धा दिलं होतं की एक इन्स्पेक्टर झाले होते अस्पृश्य समाजाचे आणि ते जिथे जिथे जायचे तर त्या समाजाला, अस्पृश्य समाजाला कृपाछत्र असल्यासारखं वाटायचं. आताही बघा, एखाद्या गावामध्ये पटवारी आहे, इवन ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आहे किंवा साधा कर्मचारी आहे एखाद्या ऑफिसचा, तो ज्या समाजाचा असतो तर तो इतर समाजाला असं वाटते, अरे या ठाण्याचा ठाणेदार हे आहे, बौद्ध आहे, थोडा तिथे वचक निर्माण होतो. अशी सामूहिक जेव्हा इमेज निर्माण होईल त्यावेळी जातीभेद नष्ट होईल, इतरांच्या मनातील तुच्छतेची भावना कमी होईल. आज जो काही जातीभेद नष्ट झालेला दिसतो, म्हणजे अस्पृश्यता भेद तरी नष्ट आहे, जातीभेद जरी असेल, स्पर्शभेद हा कशामुळे आहे? जातीभेद करणारे सुधारले म्हणून आहे का? आम्ही शैक्षणिक प्रगती केली, सामाजिक प्रगती केली, सांस्कृतिक प्रगती केली म्हणून हा भेद कमी झाला आहे. हे अशी सर्व समाजाची जेव्हा प्रगती होईल, ह्या जातीअंताची लढाईचा शब्द जेव्हा आमचे लोक वापरतात, जातीअंताची लढाई म्हणजे काय? तर जाती नष्ट होणार आहेत काय? ब्राह्मण आपली जात सोडणार आहे? क्षत्रिय सोडणार आहे? जातीअंताची लढाई म्हणजे जातीभेद नष्ट झाला पाहिजे. आणि जातीभेद नष्ट करायला ॲट्रॉसिटी ॲक्ट हा काही विषय नाही आहे. जातीभेद हा आमची जशी प्रगती होईल तेव्हा नष्ट होईल. आपण जेवढं डेव्हलप होऊ, समोरचा माणूस नीट वागेल. हा त्यामागचा लॉजिक आहे हे आरक्षणाचं. बरेचदा असंही सांगितलं जातं की याच जजमेंटच्या अनुषंगाने की आता बाकीच्या लोकांनी क्रिमिलेअरमध्ये जो वर्ग येतो तो त्यांनी मग ओपन कॅटेगरीमध्ये गेलं पाहिजे. परंतु परिस्थिती अशी आहे की मागासवर्गीय माणूस ओपन कॅटेगरीमध्ये कंटेस्ट करूनसुद्धा त्याचं सिलेक्शन होते का? त्याचं कितीही मेरिट असेल तरी. काही उदाहरणं आहेत, एक दोन लोक गेले आहेत, ते कधी आडनावांमध्ये निवड समितीला न समजल्यामुळे म्हणा, <laughs> गडबड झाल्यामुळे, पण ओपनमध्ये ते घ्यायला किती अनुत्सुक आहे याचं एक चांगलं उदाहरण देतो तुम्हाला. आता नुकतंच BR Gavai साहेबांनी आणि त्यांच्यासोबत वासुदेवन कोणी जस्टिस होते, म्हणजे मुख्य बेंच BR Gavai साहेबांचाच होता, त्यांनी एक जजमेंट दिलं. मध्य प्रदेश हायकोर्टाच्या मध्य प्रदेशांनी MBBSच्या कोट्यामध्ये मेरिट आलेले जे मागासवर्गीय आहे त्यांचं सिलेक्शन केलं नाही. ओपनवाल्याचे कमी मार्क असतील आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे अधिक मार्क असतील तर त्याला ओपनमध्ये घ्यायचं नाही. महाराष्ट्रामध्ये 13% आरक्षण आहे, फक्त 13 मुलं घ्यायचे. 13पेक्षा जास्त जर मुलं मेरिटमध्ये आले असेल तर त्याला ओपनमध्ये घ्यायचं नाही, ही प्रवृत्ती आहे. परंतु नियम तसा नाही आहे. आधीपासूनचा नियम हा ओपनमध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये जे मेरिटमध्ये येतात त्या मुलांना गुणवत्तेनुसार सिलेक्शन करण्याचा नियम आहे. 1992ला जे जजमेंट आलं इंदिरा सावनेचं, त्या प्रकरणामध्ये सुद्धा अनुसूचित जाती जमातीच्या मुलांना मेरिट असतील तर त्यांना खुल्या प्रवर्गामधून निवड करावी असं जजमेंट आहे. केव्हाचं? 92चं आहे. संविधान तर 50ला लागू झालं आणि तेव्हापासून ची ही तरतूद, पण 92ला तसं जजमेंट आलं. त्यानंतर 2010ला जस्टिस तरुण चटर्जींचं एक जजमेंट आहे उत्तर प्रदेशच्या संबंधानं, तेव्हाही तीच प्रगती झाली, परिस्थिती झाली होती की मागासवर्गीय मुलांना ओपनमध्ये घेतलं नव्हतं. आणि आता 2024ला जे गवई साहेबांचं जजमेंट आहे, चांगलं जजमेंट दिलं त्यांनी. म्हणजे किती वर्ष झाले हे तुम्ही ओपनच्या म्हणजे बॅकवर्ड क्लासच्या मुलांना, मेरिटच्या मुलांना ओपनमध्ये घेतल्या जात नाही म्हणून हे जजमेंट द्यावं लागत आहे ना. हे तर सिद्ध झालं ना हो, तुम्ही घेत नाही आम्हाला. मग ह्या मुलांनी जायचं कुठं? त्याला क्रिमिलेअर लावल्यानंतर, क्रिमिलेअर न लावता ओपनमध्ये जर तो आरक्षणामध्ये जर कंटेस्ट करेल, सेंट्रल गव्हर्नमेंट 15% जागा आहे, कमीत कमी 15मध्ये तर त्याला हमी आहे. 13% महाराष्ट्रात आहे, 13ची तर हमी आहे. तर हा सुद्धा विचार यांनी करायला पाहिजे. इतके वर्ष झाले, माझ्याकडे 10 जजमेंट आहेत, 10, ज्या 10 जजमेंट्समध्ये काही मुंबई उच्च न्यायालयाचे, काही इतर हायकोर्टाचे आहे आणि सर्वोच्च न्यायालय, की 10 जजमेंटमध्ये ही मुलं बॅकवर्ड क्लासची गुणवत्तेने जास्त आल्यानंतर त्यांची निवड न होता कमी मार्कवाल्याला ओपनमध्ये घेतलं, ओपनच्या मुलांना, म्हणून ते उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टात जाऊन न्याय मिळवून आले. तर प्रत्येक मुलाला हे शक्य होते का?
तर हा एक विषय आहे याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे क्रिमिलेअर वर्गीकरण करताना जो संविधानिक जे तरतूद आहे, 341नुसार जे अधिकार दिले यांना राष्ट्रपती आणि संसदेला, तर हे संविधानाचं रक्षण करत असताना त्यांना संविधानाला छेद पाडू न देणे हा आपल्यासमोर महत्त्वाचा विषय आहे. ज्यावेळी संविधान बनत होतं त्यावेळी काही खासदारांनी बाबासाहेबांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही जे SC ST म्हणता त्यांची एक यादी संविधानाला जोडावी. तर बाबासाहेब म्हणले की SC STची यादी जर आपण जोडली तर ते संविधान फार मोठं होईल, म्हणून हे काम आपण राष्ट्रपतीवर सोपवू. आणि मग 26 जानेवारी 1950ला जेव्हा संविधान लागू झालं त्यावेळी SC ST कोण होतेच नाही, OBCचा तर प्रश्नच नव्हता. OBCची तरतूद केली 340नुसार, परंतु त्यांची यादी तयार नव्हती. तुम्हाला माहीत आहे काकासाहेब कालेलकर आयोगाचं वगैरे काय झालं ते. मग जी 1935च्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टला, म्हणजे त्याचं नाव होतं Government of India Schedule Caste Order 1936, Government of India Order 1936ला schedule कास्टची एक यादी जोडलेली होती आणि ती यादी JS Hutton नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी एक सर्वे करून तयार केली होती. ते डिप्रेस क्लासची, म्हणजे 1931ला जो सर्वे झाला, ब्रिटिशांनी तर 1917पासून जनगणना करणं सुरू केलं होतं, परंतु 1931ला त्यांनी जो सर्वे केला त्यामध्ये जे 10 निकष दिले की अशा कोणत्या जाती आहे की ज्या गोमांस खातात, अशा कोणत्या जाती आहे की जे वेदाचं प्रामाण्य मानत नाही, अशा कोणत्या जाती आहे ज्यांचा सार्वजनिक पानवट्यावर स्पर्श चालत नाही, या 10 निकषामध्ये जे लोक बसले त्या 10 लोक निकषातील लोकांना डिप्रेस क्लास म्हणून संबोधलं आणि त्यांना नंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टमध्ये शेड्यूल कास्ट म्हणून घेतलं. बाबासाहेब जेव्हा संविधान सभेत गेले, संविधान सभेमध्ये आता ही जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टनी जो शेड्यूल कास्ट म्हणून फॅसिलिटी दिली, तर ही बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये 32ला जे 30 ते 32च्या दरम्यान जी मागणी केली त्याच्या परिणामस्वरूप 1935ला तो कायदा करून त्यामध्ये Government of India Schedule Caste Order 1936 घातला होता. तो पहिल्यांदा शेड्यूल कास्टचा शब्द त्या निकषाच्या आधारे, JS हटनच्या निकषाच्या आधारे अस्पृश्यता पाळणे हा कॉमन भाग असल्या कारणाने त्यामध्ये या सर्वांना एकत्र केलेलं होतं. आणि बाबासाहेबांना त्याची जाणीव होती की यामध्ये काही गडबड पुढे चालून होऊ शकते, म्हणून जस्टिस बेला त्रिवेदींनी जे जजमेंट दिलं त्या जजमेंटमध्ये त्यांनी बाबासाहेबांचं पार्लमेंटमधलं सॉरी, पार्लमेंट नाही, कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीचं एक भाषण त्यांनी कोट केलं, ज्यामध्ये बाबासाहेब म्हणतात का हे अधिकार केंद्राला म्हणजे राष्ट्रपतीला असले पाहिजे, राज्यांना ते अधिकार दिले नाही. त्यांच्या त्या पॅरा 36चा मी तो भाग उतरवून आणला, तुम्हाला इंग्रजीमध्ये आहे, मी वाचून दाखवतो. बेला त्रिवेदी म्हणतात, बाबासाहेबांचं ते वाक्य त्यांनी पुढे कोट केलं. The only limitation, Bela Trivedi यांनी या वर्गीकरणाच्या जजमेंटला सपोर्ट केलेला नाही. 7पैकी 6 जजेसनी वर्गीकरणाला मान्यता दिली, परंतु जस्टिस बेला त्रिवेदी यांनी विरोध केला आणि त्यामुळे त्या खरंच आदरास पात्र आहेत, वंदनीय आहे असं म्हणेल मी. The only limitation put was that once a notification has been issued by the President, any elimination from or any addition in the list must be made by Parliament and not by the President. म्हणजे पहिल्यांदा मी सांगितलं की लिस्ट तयार नव्हती, ती लिस्ट राष्ट्रपतीद्वारा घोषित केली, कारण ती घोषितच करायची होती. परंतु नंतर पार्लमेंटनी लिस्ट तयार करून राष्ट्रपतीद्वारा आर्टिकल 366(24नुसार ती दाखल करायची आहे. In the word of Doctor Ambedkar, the object is to eliminate any kind of political factors having a play in the matter of the disturbance, having a matter of the disturbance in the schedule so published by the President. म्हणजे बाबासाहेबांचं म्हणणं त्यांनी कोट केलं आणि त्यांनी म्हटलं की हा जो डिस्टर्बन्स या लिस्टमध्ये होईल तो टाळण्यासाठी ह्या पार्लमेंटला आपल्याला अधिकार द्यायचे आहे. म्हणजे कॉन्स्टिट्युशनल स्पिरिट काय आहे? कॉन्स्टिट्युशनल स्पिरिट आहे या लिस्टला कुठलाही कुठलाही चेंज करायचा आहे तर तो पार्लमेंटला अधिकार आहे, राज्यांना अधिकार नाही. परंतु न्यायाधीश महोदयांनी राज्याला ॲडिशन किंवा डिलिशन करायचं नाही, तर त्यामध्ये क्लासिफिकेशन करायचं आहे आणि म्हणून त्यांनी ते अधिकार दिले. परंतु आपण काय बघतो, तिकडे जे राजकीय भूमिका घेऊन हे जे बदल होत आहेत, मगाशी प्राध्यापक साहेबांनी जे सांगितलं विविध राज्यांचं, त्याचा मी पुनरुच्चार नाही करणार. परंतु जसं महाराष्ट्रामध्ये बौद्ध आहे, पूर्वाश्रमीचा महार, तिकडे जाट आहे UPमध्ये, माला आहे साऊथमध्ये, चमार कम्युनिटी आहे दिल्ली आणि या भागामध्ये. जो बाबासाहेब आंबेडकरांना मानते, जो 22 प्रतिज्ञेला मानतो, हा आंबेडकरी विचारसरणीचा समूह हा पुढे जातो आणि इथला आता काही वर्ग किंवा तिकडलाही वर्ग काय म्हणतो की यांनी आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही. म्हणजे बौद्धांनी आम्हाला पुढं जाऊ दिलं नाही म्हणून इथली एक जात वेगळं आरक्षण मागते, त्याचप्रमाणे तिकडे वाल्मिकी वेगळं मागते. म्हणजे हे काय आहे, एक तर आम्ही तर काही कुठल्या निवड मंडळामध्ये नव्हतो, MPSC आणि UPSC निवड करताना तुम्हाला न घ्यायला होतं का कोणी आपल्यापैकी? मग हे कसं काय म्हणतात आम्हाला यांनी येऊ नाही दिलं? <laughs> का त्या इंटरव्ह्यूच्या दारावर आम्ही होतो उभं होऊन दंडा घेऊन. मग ही जी असूया आहे, ही असूया आणि हा द्वेष जो आहे, हा असूया आणि द्वेष याला कारणीभूत आहे. आणि एखादा माणूस जर आपला द्वेष करतो, असूया करते, तर त्याची ती इच्छा पूर्ण होऊ द्यायची का आपण? अरे दुष्ट असेल तर त्याला त्याची दुष्टपणा कधीच पूर्ण होऊ नाही द्यायची. बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, पुण्याच्या त्या आश्रमात, आश्रम कुठला आहे त्याचं ते वाक्य की या देशातल्या कुठल्याही जातीने जमातीने आमच्यावर वर्चस्व गाजवता कामा नये, गुलामगिरीला आम्ही ठोकरीनं उडवलं पाहिजे. हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. म्हणजे यांचं जे म्हणणं आहे की महारांनी आम्हाला पुढं जाऊ दिलं नाही, बौद्धांनी पुढं जाऊ दिलं नाही, अरे पण यांनी मेहनत किती घेतली, नुसत्या आरक्षणाच्या बळावर आलो का? या मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकायला आमच्या विदर्भातल्या चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, पूर्ण विदर्भ तिथून मुलं यायचे. काय एक छोटंसं बेड, कधी बकेट घेऊन 5-10 किलोमीटर बस पकडायची, तिथे येऊन राहायचं आणि 10 बाय 10च्या रूममध्ये 10-10 लोकं राहत होते. मी स्वतः वर्धेच्या, त्यावेळी त्याला हरिजन हॉस्टेल म्हणत होते, आता नवजीवन हॉस्टेल म्हणतात. आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर केशव मेंढे इथं उपस्थित, आम्ही दोघंही एका हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहोत. 10 बाय 10मध्ये 10-15 जणं राहायचे. अभ्यास तो लाईट तिथे नसायचा रात्रीचा, बाजूला स्मशानभूमी आहे, तिथं जाऊन आम्ही अभ्यास करायचो, तिथं चांगला लाईट राहायचा. मुलं रूम घेऊन भाड्यानं राहायचे शहरामध्ये, तर तो घरमालक 9 वाजता ओरडायचा लाईट बंद कर म्हणून. कित्येक मुलं रिक्षा चालवून शिकले. रिक्षा म्हणजे तुमच्या या भागामध्ये आहे तो रिक्षा नाही आहे, तिकडे नागपूरकडे वर्धेकडे तो सायकल रिक्षा असतो. अहो हे सांगायला गेलं तर डोळ्यात अश्रू येतात. इतकी मेहनत घेतली तेव्हा कुठं हा समाज पुढे आला आणि हे म्हणतात आम्हाला डावललं ना, आम्हाला पुढे येऊ दिलं नाही. तर मित्रांनो, <clears throat> हे जे असूया आहे, या असूयेला पार असूयेची इच्छा त्यांची पूर्ण होऊ देऊ नये. आणि शेवटी बाबासाहेब जे म्हणाले की political power is master key which through we can open all locks. राजकारण ही अशी चाबी आहे की ज्यामार्फत आपण सगळे कुलपं उघडू शकतो. बाळासाहेब जो काही प्रयत्न करत आहे त्या दृष्टीने आपण सतर्क राहिलं पाहिजे. आज ज्या लोकांनी